Sangli बसस्थानक परिसरातील गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने लंपास करणाऱ्या दोघा चोरट्या महिलांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून एक चोरी उघडकीस आली आहे. पोलिसांनी महिलांकडून एक लाख अठ्ठावीस हजार पंचवीस रुपयांचा चोरीचा ऐवज हस्तगत केला आहे. वनिता दिलीप लोंढे वयवर्ष बेचाळीस, राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक आणि गंगा सुरेश शिंदे वयवर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, SANGLI अशा दोघी संशयित महिलांची नावे आहेत. SANGLI शहर पोलीस ठाण्यात दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी अर्चना अभिजित हनुमाने, राहणार नेमिनाथ नगर, SANGLI यांनी बसस्थानकावरून दागिने चोरीस गेल्याची फिर्याद दिली. बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत त्यांच्या पर्समधील दागिने चोरट्यांनी लंपास केले. त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकास दोन महिला चोरीचे दागिने विकण्यासाठी त्रिकोणी बाग परिसरातील एका बँकेपाशी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा लावला. काही वेळाने हातात पिशवी घेऊन दोन महिला परिसरात आल्या आणि त्यांची हालचाल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांना तातडीनं ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे सोळा ग्रॅम वजनाचे दागिने आढळून आले. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदर दागिने तीन महिन्यांपूर्वी SANGLI बसस्थानक परिसरातून चोरल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.